शेत खाताय कुंपणच शेत खात आहे कुठलं कुंपण नाना भाऊ आमच्या शेताला कुंपणच नाही आहे हे खुलं शेत आहे कोणी येऊ शकता आमच्या शेतामध्ये शेता काही अडचण नाही आहे मुक्तपणे आणि निर्भयपणे संचार करण्याकरता आम्ही या ठिकाणी ही सगळी व्यवस्था केली आहे आता कोरटकर कोरटकर को पकडलं त्या कोरटकरला कुठे पकडलं कुठे लपून बसला होता तेलंगणामध्ये आता कोणाच्या घरी तुम्ही सांगताय मी सांगणं योग्य दिसत नाही पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नाना भाऊ त्या ठिकाणी पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर ही कारवाई आपण करूच कारण ते आपलं दैवत आहे आणि त्यामुळे दैवताचा अपमान हा निश्चितपणे आपण सहन करणार नाही आमचे आवाडसाहेब या ठिकाणी नाही आहेत काल ते कायद्याचं राज्य कायद्याचं राज्य लोकशाही कोस राष्ट्र राष्ट्रव्यवस्था कोस मला समजतच नव्हतं ते महाराष्ट्राबद्दल बोलत होते का बांगलादेश बद्दल बोलत होते म्हणून मी त्यांना विचारणार होतो ते नाही आहेत पण ते माझं भाषण कुठेतरी ऐकतीलच त्यामुळे मी त्यांना विचारू इच्छितो की साहेब काही नाव तुम्हाला आठवतात का निखिल भामरे सुनेना होले समीर ठक्कर केतकी चितळे परेश बोरसे सेवानिवृत्त नौदल अधिकारी मदन शर्मा कंगना रनावत नारायणराव राणे अर्णव गोस्वामी राहुल कुलकर्णी राहुल झोरी आणि यातली नावं आठवत नसेल तर एक नाव नक्की त्यांना आठवत असेल अनंत करमुसे करमुसे त्यावेळेस त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था होता राष्ट्रावर कुठलंही संकट नव्हतं संविधानाप्रमाणे काम चाललं होतं म्हणून मिळेल त्या पत्रकाराला जेलमध्ये टाकण्यात येत होत त्यामुळे मला असं वाटतं की आवाडसाहेब असते तर जास्ती बरं झालं असतं पण ते येतील कदाचित उशिरा येतील काही हरकत नाहीये